हाय नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. कैरी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं. कैरीचं लोणचं, कैरीचं मुरंबा, कैरीचा गुळांबा असं म्हटलं की पाहता क्षणीच आपल्याला असं खावंसं वाटतं. तर त्याच प्रकारे आज मी तुम्हाला हे कैरीचा मुखवास करून दाखवणार आहे. हा बघा, तीन दिवस वाळून झाला कैरीचा मुखवास असं. तर तो कसा बनवला आहे वळूया रेसिपीकडे आता. हाय नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज कैरीचं हे ना आपण मुखवास करतो. पाणी राहिले तर हा पदार्थ खराब होण्याची शक्यता आहे. याचं सर्व पाणी पुसून घ्यायचं आपण आणि याचं आपण साल पण काढून घेऊया सगळ्या कैऱ्यांचं. हे बघा, स्वच्छ पुसून घ्यायचा, कारण आपण याला शिजवणार नाही. वाळवणीचा पदार्थ बनवताना नेहमी काळ काळजीपूर्वक बनायचं, कारण आपण ते वर्षभर साठवतो ना. तो जर खराब झाला तर आपलं मेहनत आणि सगळं वाया जाते ना. त्यामुळे आता हे सगळे करून घेतलं मी. आता याचं सर्व साल काढून घेते मी. हे बघ याचा, हे बघ अशा सगळ्या कैरीचा ना असं साल काढून घेते मी. याची कोय ना कडक झालेली ना, कडक कैरी आता सगळं वरचं सगळं काढून घेते. आता सर्व कैऱ्यांची साल काढून घेते मी. हे असं सर्व कैऱ्यांची काढून घेते. झाल्यात बघा सगळ्या सगळ्या कैऱ्यांचे वरचं साल काढून झालं. आता आपण हे कट करून घेऊ आणि त्याचे काप करून घेऊया छानपैकी. हे आता हे असं कट करून घेऊया. याची कोय पक्की झालेली आहे.
आता वादळी पाऊस झाला ना खूप सारा, तर त्यामुळे सगळे आमचे आंबे झाडाचे पडून गेले खाली. आता याचं मला सुचलं की याचा ना आपण मुखवास बनवूया म्हणून असं. हे बघा, आता हे असं आहे ना, याच्या असे लांबट काप करून घ्या, म्हणजे छान दिसतात ते असे, सुकल्यानंतर पण छान वाटेल ते. हे बघा, हे बघा असे लांबट असे फ्रेंच फ्राईज सारखे तुकडे करून घेते मी लांबट. आणि वाळवणाचा पदार्थ आहे हा. उन्हाळ्यामध्ये मी असं काय काय वाळवून ठेवत असते असे बरेचसे पदार्थ तुम्हाला मी दाखवलेले पण आहे आपल्या रेसिपी चॅनल. आता हे कट करून घेते सर्व असं. सगळे कापून घेते मी असे. झाल्या सर्व कैऱ्या उभ्या कट करून अशा. हे बघा झाल्यात आता ह्या कैऱ्या बघा अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत अशा उभट. आता याच्यासाठी बघा याच्यात टाकण्यासाठी मसाला घेतला आहे हा. लाल तिखट घेतलं एक चमचा, साधं मीठ घेतलं एक चमचा, काळे मिरे पावडर घेतली आहे, सैंधव मीठ घेतले एक चमचा, हळद पावडर घेतली अर्धा चमचा, जिरे पावडर घेतली एक चमचा आणि ही पिठी साखर घेतली तीन चमचे. आता हे सगळं आपण एक एक करून याच्यात मिक्स करून घेऊया. लाल तिखट, मीठ, काळी मिरी पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, सैंधव मीठ, याच्याऐवजी तुम्ही काळं मीठ घेतलं तरी चालेल, आणि पिठी साखर आहे तीन चमचे. हे मिक्स करून घ्यायचं आता सगळं असं. एकदम चटपटीत असा मुखवास होतो.
हे बघा, आता इथे टिपॉयवरती मी प्लास्टिकचा पेपर अंथरलाय. आता हे पण असे लांब लांब ठेवते मी असे काप वाळायला उन्हामध्ये. असे चटपटीत असे मुखवास तयार होईल, खूप अप्रतिम लागतो हा. आणि वर्षभर आपल्याला खाता पण येतो. असेच ठेवायचे वाळत, प्लेटमध्ये ठेवायचे, परातीमध्ये ठेवायचे असे कागदावरती. आता हे तीन दिवस वाळल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी. असे थोडेसे लांब लांब ठेवलेत, आता उन्हात नेऊन ठेवते आता हा टिपा. अशा प्रकारे उन्हात ठेवलेत बघा. आता तीन दिवस कडकडीत वाळवणार, मग तुम्हाला दाखवेल. झालंय वाळवून बघा आपला हा मसाला कैरी किंवा कैरीचा मुखवासही म्हणता येईल याला. आता तीन दिवस कडकडीत वाळवून झालाय बघा, असं एकदम छान झालाय असा. तुम्हाला करायचं ना तर जास्त प्रमाणात कैऱ्या घेऊन करायचा, म्हणजे कारण वाळवून हे कमी होतो खूपच. तर मग बघा कसा वाटलाय तुम्हाला मुखवास कैरीचा. याच्यात थोडंसुद्धा पाणी नाही की थोडंसुद्धा ओलसरपणा नाही आहे. आता हा असा बरणीमध्ये भरून ठेवायचा. तुम्ही म्हणाल की हा तर दोनच दिवस जाईल, वर्षभर कसा टिकेल, पण मग जास्त करायचा नंतर हवा असेल तुम्हाला तर. मी हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला एवढा. तरी भरपूर तीन प्लेटमध्ये कैऱ्या वाळत ठेवलेल्या होत्या मी, तर त्याचं सुकून एवढंच झालं. एक टीप वाय आणि दोन मोठ्या परातीमध्ये ठेवलं होतं. घासलेल्या काचेच्या बॉटलमध्ये असं भरून ठेवायचं असं, आणि जेव्हा हवं तेव्हा वर्षभरामध्ये खायचं ते. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.